नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 2 प्रकरण 12वे पुरंदरचा वेढा व तह स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. त्यावेळची मुघलातील मोठी व्यापारपेठ म्हणजेच सुरत होय. रिकामी जागा आहे सुरत. आ. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेबाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, त्यामुळे बादशाहवर जबकवचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावरती छापा घातला. आ. दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदर हा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही, म्हणून पुरंदरला वेढा दिला. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणे योग्य म्हणून शिवरायांनी तह करण्याचे ठरवले. ई. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना किती किल्ले देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले होते. प्रश्न क्रमांक 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्यांना म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूने ये, कौल घे. बादशहा तुला सरदार करील, जहागिरी देतील, बक्षीसही देतील. आ. मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? उत्तर, दिलेर खानाने मुरारबाजीला बादशहाच्या बाजूला येण्याचे आमिष दाखवले तेव्हा मुरारबाजीने चवताळून दिलेर खानाला उत्तर दिले की, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुला कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला? अशा रीतीने उत्तर दिले. प्रश्न क्रमांक 4, पाठात आलेल्या नावाच्या अक्षरावरून शब्द पूर्ण करा. औरंगजेब, पुरंदर, मुरारबाजी, जयसिंग, दिलेर खान. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. धन्यवाद.